News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय आवडतंय ते देण्याचं काम निलेश लंके साहेब तुम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज तर मला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडच्या लोकांचा आज दिवस आहे, सगळ्यात जास्ती तिथं उपस्थित आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मला वाटतं मधुकर आबारू देखील उपस्थित आहेत, बोराटे साहेब उपस्थित आहेत, पलीकडे आमचे मित्र तोरडमल सर उपस्थित आहेत. त्यामुळे कर्जत जामखेडची जनता देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. खरं तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला ताईत बनणं म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी मधला या पंचवार्षिक विधानसभेमध्ये कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्त जास्त रन येते असेल सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत राहा. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खंबीर आहे. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते. हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तरुण ज्यावेळेस एका जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं लक्ष भेदण्याचं काम करतो त्यावेळेस तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक या महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो. हे आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून संभाजी राजेंचा इतिहास देखील आज एवढ्या वर्षानंतर दैदिप्यमान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.